येत्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नाशिक जिल्हा पोलीस दलाच्या वतीने शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. ही बैठक जिल्हा पोलीस प्रमुख बाळासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीस पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी, विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, समाजसेवक, नागरिक प्रतिनिधी तसेच विविध धर्मीय समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत गणेशोत्सव काळात शांतता, सलोखा आणि सौहार्दपूर्ण वातावरण राखण्यासाठी सर्व संबंधित घटकांनी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण असून तो सामाजिक ऐक्याचे प्रतीक आहे. त्यामुळे सण साजरा करताना कोणाचीही भावना दुखावणारे वर्तन टाळावे. सोशल मीडियावर अफवा पसरवण्याचे प्रमाण वाढले असल्याने नागरिकांनी कोणतीही माहिती पडताळणीशिवाय पुढे पाठवू नये. यावेळी ट्रॅफिक व्यवस्थापन, लाऊडस्पीकरची वेळ, विसर्जन मिरवणुकीचे मार्ग, आपत्ती व्यवस्थापन, सीसीटीव्ही देखरेख, वीज आणि पाणी पुरवठ्याच्या सुविधा आदी मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. शेवटी पोलीस प्रशासनाकडून सर्व गणेश मंडळांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आणि कोणत्याही अडचणीसाठी हेल्पलाईन क्रमांक आणि संपर्क अधिकाऱ्यांची माहिती देण्यात आली.
न्यू इंग्लिश स्कूल उंदीरवाडी येथील शिक्षक व विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी आपण येऊन सरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र स्वीकारायचं आहे.
साहेब, पोलीस निरीक्षक साहेब, तसेच माझ्यासमोर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित येवला शहरातील सर्वच प्रतिष्ठित नागरिक, महिला, मुलांनो, भगिनींनो, मातांनो, ज्येष्ठ नागरिक आणि सर्वच सुजाण नागरिक, आपली आताच एक दोन तीन.
मंडळांनी सुद्धा स्वतःची संहिता पालन करणे खूप गरजेचे आहे. आपल्यामुळे किंवा आपल्या सदस्य ग्रुपच्या सदस्यामुळे कुठेही शांततेचा भंग होऊ नये.
कोणासाठी केलेला आहे? ज्यांना झोपण्याचे अधिकार आहेत बारा वाजता त्यांच्यासाठी हा कायदा आहे. तुम्हाला मी जागलोय म्हणजे दुनियाने जागलं पाहिजे, मी मजा करतोय म्हणजे जगा जगाने सगळ्या मजा केली पाहिजे असा विचार करून असा उत्सव साजरा करता येणार नाही. आपल्याला काही इतर लोकांचाही विचार करावा लागेल. त्यामुळे बारा वाजेपर्यंत जे बंधन आहे ते निश्चितपणे आपण पाळाल याची मला खात्री आहे.
काही मूर्त्या मी मगाशी सांगितलं की काही ठिकाणी सोनं चांदी वापरलं तर सगळे गावातले लोक एकत्र येतील आणि चर्चा विचारविनिमय होतील, कलेचं प्रदर्शन होईल, जागरण होईल, सगळ्याच गोष्टी त्यानिमित्ताने एकत्र येतील. कारण तसंही गाव आता फ्लॅट सारखं झालेलं आहे. फ्लॅट गोष्टी ज्या अधिकाऱ्यांनी सांगितल्या त्या अतिशय शांतपणे ऐकून घेतल्या, त्याबद्दल मी व्यक्तिशः आणि विभागाच्या वतीने आपला धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाबतीमध्ये सुरक्षित संदर्भात कोणत्या उपाययोजना आहेत त्याच्या संदर्भात तुम्हाला करता येऊ शकतं. असे असंख्य गोष्टी आहेत की ज्या वाईट प्रथा आहेत त्या वाईट प्रथा आणि त्याचे परिणाम काय होतात हे दाखवण्यासाठीचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला या देखाव्याच्या माध्यमातून करता येऊ शकतात. तुमच्याकडे क्रिएटिव्हिटीची कमी नाही आहे, ती क्रिएटिव्हिटी वापरून आपल्याला अधिकाधिक गोष्टी लोकांच्या पर्यंत चांगल्या पोहोचवण्यासाठी कित्येक पट.
आज येवल्यात आले आणि अ, गणेश उत्सवानिमित्त अ, शांतता कमिटीची मिटिंग भरवण्यात आली.
येत्या सत्तावीस तारखेपासून गणेशोत्सव पूर्ण राज्यभरामध्ये सुरू होत आहे.
हं.
येवला शहर हे विविध कारणासाठी प्रसिद्ध आहे. येवला शहराची बहुसंस्कृती आणि बहुधार्मिक लोक या ठिकाणी राहतात, यांच्यामध्ये सामंजस्य राहावं आणि हा येणारे गणपती उत्सव आणि ईद हे अतिशय शांततामय मार्गाने आणि सुव्यवस्थितपणे पार पाडावे या दृष्टिकोनातून या ठिकाणचे शांतता कमिटीचे सदस्य, पोलीस पाटील, या ठिकाणचे प्रतिष्ठित नागरिक आणि प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी यांच्यामध्ये समन्वय राहावा या दृष्टिकोनातून आजची ही बैठक घेण्यात आलेली होती. आणि याच्यामध्ये गणेश मंडळाच्या लोकांकडून किंवा या ठिकाणच्या शांतता कमिटीच्या सदस्याकडून अडचणीचे जे मुद्दे आहेत की जे प्रशासनाने पूर्ण करणं आवश्यक आहे ते मुद्दे या ठिकाणी मांडले गेले. त्याच्यावर नियोजन हे प्रशासन निश्चितपणे भविष्यात करणार आहे. एकंदरीत आजच्या बैठकीचा उद्देश हा होता की येणारे जे सण उत्सव आहेत तर ते शांततामय मार्गाने या ठिकाणी पार पाडावे आणि अतिशय सकारात्मक वातावरण आहे. सर्वांनी या संदर्भात स्वतःहून पुढाकार घेऊन गावामध्ये विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून हा गणेशोत्सव अधिकाधिक आकर्षक करून शांततामय मार्गाने कसा पूर्ण कराय करता येईल या दृष्टिकोनातून आपले विचार व्यक्त केले आहेत. पोल्युशन ॲक्टप्रमाणे काही गोष्टीला प्रत्येक एरियामध्ये एरिया वाईज म्हणजे रेसिडेन्शियल एरिया असेल, कमर्शियल एरिया असेल, इंडस्ट्रियल एरिया असेल, त्या सगळ्यांसाठी सुप्रीम कोर्टाने काही डेसिबलचं बंधन घातलेलं आहे. डी जे किंवा इतर वाद्य याच्यापेक्षा किती डेसिबलचा आवाज येतोय हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या डेसिबलच्या वर कुठलाही आवाज जाता कामा नये. त्यासाठी परमिशनची जी वेळ आहे ती दोन तारखेपासून सहा तारखेपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला लाऊडस्पीकर वाजवता येतील, परंतु ठराविक लिमिटमध्ये, ठराविक डेसिबलमध्ये लाऊडस्पीकर वाजले पाहिजेत. हा या याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि लोकल प्रशासन जे आहे, स्थानिक पोलीस अधिकारी हे या संदर्भात निश्चितपणे ऑब्झर्व करतील.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.